मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. लाभार्थी महिलांमध्ये महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयांचा दहावा हप्ता जमा करण्याच्या तारखेबाबत उत्सुकता वाढली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या निमित्ताने पात्र महिलांच्या तृतीयेच्या निमित्ताने पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकारने लाडकी बहिणींना स्वावलंबी बनवण्याच्या आणि त्यांना सार्वजनिक वाहतुकीचे सुरक्षित साधन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाने सुरू केलेल्या पिंकी रिक्षा योजनेचा शुभारंभ रविवारी वीस एप्रिल रोजी नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या योजनेअंतर्गत राज्यातील आठ जिल्ह्यातील दहा हजार गरजू महिलांना परवडणाऱ्या दरात पिंकी रिक्षा दिल्या जातील. ही महत्त्वाकांक्षी योजना नागपुरापासून सुरू करण्यात आली आहे, जिथे पहिल्या टप्प्यात दोन हजार महिलांना पिंक ई रिक्षा वाटल्या जातील. येत्या काळात पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर आणि अमरावती जिल्ह्यातील गरजू महिलांना आठ टप्प्यात पिंक ई रिक्षा उपलब्ध करून दिल्या जातील. राज्य सरकार या गुलाबी ई रिक्षाच्या एकूण किमतीच्या वीस टक्के रक्कम अनुदान म्हणून देत आहे, तर उर्वरित दहा टक्के रक्कम लाभार्थी महिलेला स्वतः करावी लागेल. उर्वरित सत्तर टक्के रक्कम महिलांना सवलतीच्या व्याजदराने कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध करून दिली जात आहे. ही योजना लाडकी बहिणी बहीण योजनेसारखीच असल्याचे वर्णन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, या योजनेचे उद्दिष्ट राज्यातील दहा हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आहे. यासोबतच महिलांना सुरक्षित प्रवासाचा पर्याय देखील देण्यात आला आहे. महिला रात्रीच्या वेळीही निर्भयपणे प्रवास करू शकतील हे आमचे प्राधान्य आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.